सो आम्ही आलो होतो आमच्या आजोळी, आमच्या बाबांच्या घरी. तर चला तर जाऊया, बघूया आता घरी कोण कोण आहे. बाबांना भेटले रस्त्यामध्ये.
गेली वाटतं कुठं.
कुठे गेली?
म्हातारी आहे का घरात? पाणी बिणी द्यायचं काय? पोरगा आलंय.
बाबा, हाय का बरं?
हा. हाय, बरं आहे.
काय गं फोन आहे?
बाबा, तू आता आली ना, किती उद्या येणार होतो मी.
बघा आता उद्या फोनात.
बरं वाटतंय?
कशी आहे ती? फोन कराय नाही.
हा.
अगं. खाय तोंड.
Action, camera, start.
या.
बाबाला मी आणले कुठनं माहिती आहे उचलून?
मग ते नव्हतं.
जाग्यावरनं.
पैसे भरायला गेलो होतो.
पैसे भरायला का बॅलन्स भरायला?
काय ते पैसे भरायला. मला येत मला येत नाही काय ते.
पैसे भरायला होय? येत नाही होय?
येईल ते बोलायचं.
अच्छा, मग चांगलं आहे.
होय.
ही पळाली पुणी.
बाहेर का तुम्ही? असं तर ते आणि म्हणतात मला मला येऊ ना, मला येऊ ना.
लाईट्स ऑन, कॅमेरा स्टार्ट.
आपणच म्हणते ते. आणि पणजी बिंजी नेसाय दिलेलं, चला बाबा जाऊ. नाही, मला येऊ ना. होय. हे ह्या कशाला गुंडवून ठेवलं सा?
चांगलं घे फोटो काढून.
काय घ्यायचं ते घेऊन
बसा.
गाडीचं फोटो.
गाडीचं फोटो ब्लॉग.
काय?
जीवन आलोय, जीवन. कडव्यात जीवन आलोय या.
3 दिवस.
3 दिवस. दसऱ्यात कशाला?
मी माझा आहे ना बाबा, काय करू? काय करायचं?
काय खायला घालतीस आता?
डाळ आहे, ते आहे सापडली.
डाळ नगत.
मग काय केलं? मग काय आणते?
जेवून आलोय.
काय?
काय बाबा?
बाबा बसलाय. ह्या पोटी सांगून पाक रोज खाली गेलं की.
काय खायला सांगू?
काळजी करतेस कशाला?
काय?
काय नाही.
नको म्हणलं काय?
मी काय?
हे आमची पुणे बघा, लढती या. पुणे गाव, कंसात पुणे. हे आमची पुणे, पुणे बघा.
इथे, इथे.
इथे, इथे गावलेच आता.
बसा काय तिथं, तिथं बसा.
गबस किर येड्या.
काय बोलते ते?
काय बघ बस म्हणजे बस तरी ते ना मला पोरगी बघ म्हणून तू बघितलीस का?
बघितली.
कुठं आहे?
तिला चार डोळे आहेत.
चार डोळ्याची पोरगी बघितलीस?
चार डोळ्यात म्हणजे पोरगीच आहे का?
होय.
पोरगीच आहे का?
हा होय.
का मागणं बघते पुढे बघते दोन वेळा?
नाही नाही, चार डोळे आहेत.
चार डोळे नग मग मला.
तुमच्यावर तिथे
नाही.
उमऱ्या बस हा.
खुर्ची बसता बसता बरोबर.
खुर्ची बसायचं येत नाही बे.
ना.
उमऱ्या बसते खुर्ची बसायचं येत नाही बे.
नाही बाबा.
बाबांनी आता सांगायला पाहिजे कुठं पोरगी आहे काही.
पोरगी तोटा गेला होय, म्हणजे किती आहे?
पूनमचा आणि ए, काय ते,
कुठल्या?
हा.
कुठं?
पूनमचा आणि तुझा
त्या किती आहे पोरी?
कुठं?
फोटो काढून ठेव.
इथं आहे ताई.
ए, पूनमचा आणि तुझा.
कुठं?
<laughs> पूनमचा आणि तुझा फोटो वाटते म्हणते.
ते आहे ताई. शाळेला गेले.
आई टाइमपास नाही मी करत सिरियसली, आता काटा आलोय मी आता. आमची आमची आई टाइमपास करते.
पाऊस आला नाहीस का?
चला टाइमपास बंद.
बाळाचा.
Tata bye bye.
नाही.
बाळाचा.